जय शिवराय मित्रांनो, आज आपण मंगळवारी नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत इंडिया आघाडीचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी बाजी मारली आणि सी पी राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले. जगदीप धनखड यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर देशात उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुका लागल्या. या निवडणुका एकतर्फी होणार का असा प्रश्न विचारला जात होता. पण इंडिया आघाडीनं तेलंगणाच्या बी सुदर्शन रेड्डी यांना मैदानात उतरवल्यामुळे निवडणुकीत तेलुगू बिडा इंडियाला जड जाणार याच्या चर्चा सुरू झाल्या. अगदी इंडिया फुटणार का, निवडणुकीत ट्विस्ट येणार का इथपर्यंत विषय गेला. पण मुळात इंडिया आघाडीकडे निवडून येण्यासाठी जेवढी मतं लागतात त्यापेक्षा जास्त मतं होती. प्रत्यक्ष निवडणुकीतही ते दिसून आलं आणि सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मतं मिळाली तर बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं मिळाली. पण मंगळवारी उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत नक्की काय काय घडलं, इंडिया आघाडीनं निवडणुकीत बाजी कशी मारली, एनडीएची मतं फुटतील अशी चर्चा असताना इंडिया आघाडीची मतं फुटली का आणि फुटलं असतील तर कोणाची मतं फुटली, सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोर पाटील आणि तुम्ही पाहताय के एस news. मंगळवारी सकाळी दहा वाजता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. सर्वात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदान केलं. त्यानंतर इतर खासदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. दुपारी तीन वाजेपर्यंत शहाण्णव टक्के मतदान पूर्ण झालं होतं. तर शेवटच्या दोन तासांमध्ये उरलेल्या खासदारांनीही त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांमध्ये मिळून एकूण सातशे एक्क्याऐंशी खासदार मतदानासाठी पात्र होते. पण पाच वाजेपर्यंत सातशे एक्क्याऐंशी पैकी सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केलं. निवडणुकीत एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के मतदान झालं. यामध्ये एकूण चौदा खासदारांनी मतदान केलं नाही. या चौदा जणांमध्ये बी जे डीचे सात, बी आर एसचे चार, शिरोमणी अकाली दलचे एक आणि दोन अपक्ष यांचा समावेश आहे. आता सुरुवातीला दोन्हीकडचं संख्याबळ पाहता इंडियाला चारशे बावीस मतं नक्की मिळतील आणि इंडियाला तीनशे चोवीस मतं नक्की मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. इंडियाचं पारडं अर्थातच जड असलं तरी तेलुगू बिडा गेम फिरवणार का, ऐनवेळी चंद्रबाबू डाव टाकणार का अशी जोरदार चर्चा सुरू होती. पण असं असलं तरी इंडिया आघाडीवर आपली मतं इंटॅक्ट ठेवण्याचं प्रेशरसुद्धा होतंच. अशातच संध्याकाळी पाच वाजता मतदानाची वेळ संपल्यानंतर काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी एक्सवर एक पोस्ट केली. त्यात त्यांनी म्हटलं की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदान संपलं आहे. यामध्ये विरोधी पक्ष एकजूट राहिले आहेत. विरोधी पक्षांचे एकूण तीनशे पंधरा खासदार मतदानासाठी आले. सगळ्यांनी मतदान केलं. विरोधकांचा शंभर टक्के मतदानाचा रेकॉर्ड अभूतपूर्व आहे असं रमेश यांनी म्हटलं. साहजिकच इंडिया आघाडीला तीनशे पंधरा मतं तर हमखास मिळतील असा अंदाज होता. पण प्रत्यक्षात इंडिया आघाडीला तीनशे मतं मिळाली, त्यांची पंधरा मतं मायनस केली. हेच इंडियाला चारशे बावीस मतांची अपेक्षा असताना त्यांना तीस मतं जास्त मिळाली. अर्थात ओ एस आर काँग्रेसचे अकरा खासदार नेमकं काय करतात, ते कोणाच्या पारड्यात वजन टाकणार आणि क्रॉस वोटिंग कोणाच्या बाजूनं होणार हे पाहणं महत्त्वाचं होतं. आता निवडणुकीत नेमकं काय घडलं? सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केलं.
मतमोजणीच्या वेळी सातशे बावन्न मतं वैध आढळली तर पंधरा मतं अवैध घोषित करण्यात आली. समोर आलेल्या निकालावरून स्पष्ट होतंय की इंडिया आघाडी आपल्या खासदारांना एकत्र ठेवू शकली नाही. एनडीएकडे एकूण चारशे बावीस खासदार होते. समजा जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर काँग्रेसच्या सर्व अकरा खासदारांनी इंडिया उमेदवाराच्या बाजूनं मतदान केलं तरी ही संख्या चारशे तेहतीसपर्यंत पोहोचते. पण सी पी राधाकृष्णन यांना एकूण चारशे बावन्न मतं मिळाली. त्यामुळे एकोणीस विरोधी खासदारांनी इंडिया उमेदवाराच्या बाजूनं क्रॉस वोटिंग केल्याच्या चर्चा आता होत आहेत. त्यात काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी इंडिया आघाडीला फिक्स तीनशे पंधरा मतं मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता. तो जरी खरा मानला तरी पंधरा मतं फुटल्याची चर्चा आहेच. जयराम रमेश यांच्या ट्विटला उत्तर देत भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी विरोधकांची पंधरा मतं इंडियाच्या उमेदवाराला मिळाली असा दावा केलाय. विरोधकांचे पंधरा खासदार पळून गेले, राहुल गांधींच्या नेतृत्वाखालची एकता संपली का असा सवाल त्यांनी त्यांच्या पोस्टमधून केलाय. त्यामुळे विरोधकांचे कोणते पंधरा खासदार फुटले याबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा होताना दिसतात. त्यामुळे आता याच चर्चांबद्दल बोलूयात, खासदार फुटले कुठल्या पक्षाचे? तर यात संशय व्यक्त होतोय तो उद्धव ठाकरेंच्या खासदारांबद्दल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीआधीच एकनाथ शिंदे ऑपरेशन टायगर राबवतील, ठाकरे गटाचे खासदार ते आपल्या बाजूने वळवतील अशा चर्चा होत्या. ठाकरेंच्या लोकसभेतल्या नऊ खासदारांपैकी एकूण सहा खासदार शिंदेंच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्याच्या बातम्या येत होत्याच. त्यात शिंदेंना राज्यातलं आणि दिल्लीतलं आपलं प्रस्थ वाढवण्यासाठी ठाकरे भाजपा या वाढत्या जवळीकीला सुपरपंच देण्यासाठी जादूची कांडी फिरवायचीच होती. तीच संधी या निमित्तानं शिंदेंनी साधल्याचं बोललं जात आहे. सोबतच काही दिवसांपूर्वीच ठाकरे इंडियामध्ये जातील का अशा चर्चा सुरू होत्या. त्यासाठी पूरक परिस्थिती बनवण्यातही ठाकरे ॲक्टिव्ह असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे ठाकरेंच्या खासदारांनी दबाव गट निर्माण करत आपलं मत एनडीएच्या पारड्यात टाकल्याचं सुद्धा बोललं जात आहे. अर्थात उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत गुप्त मतदान होत असल्यानं खरंच ठाकरेंचे खासदार फुटले का या प्रश्नाभोवती फिरणारा संशय कायम राहणार आहे. संशय जसा ठाकरेंवर आहे तसाच तो शरद पवारांवर सुद्धा आहे. पवारांकडे लोकसभा आणि राज्यसभा मिळून एकूण दहा खासदार आहेत. पवार इंडिया आघाडीच्या फाउंडर मेंबर्सपैकी एक असले तरी चकवा देण्यात पवारांचा हात कुणीच धरू शकत नाही असं नेहमी बोललं जातं. त्यात इंडिया आघाडीच्या फाउंडर्सपैकी एक असले तरी शरद पवारांचं नाव इंडिया आघाडीच्या नेतृत्वपदी कधीच आलं नाही. त्यात पक्षात पडलेली फूट, सत्तेपासून लांब जाणं यामुळे पवार पुन्हा गुगली टाकणार या बातम्या दर काही महिन्यांच्या इंटरव्हेलनं येत असतातच. जेव्हा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची घोषणा झाली त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली होती. त्यामुळे शरद पवारांचा पक्ष नेमकी काय भूमिका घेणार, पवार आपल्या राजकीय शिष्याला अडचणीच्या काळात साथ देणार का याबद्दल जोरदार चर्चा रंगल्या होत्या. राज्यात दोन्ही पवारांचे संबंध ताणले गेले असले तरी पवारांचे भाजपच्या नंबर वनशी असलेले संबंध सर्वश्रुत आहेत. अजित पवारांनी महाराष्ट्रात सत्तेत स्थान मिळवलं असलं तरी दिल्ली दरबारच्या राजकारणात त्यांची बाजू काहीशी नरम पडताना दिसते. अशावेळी मोठ्या पवारांनी भाजपला आश्वस्त करत डाव घुमवला का आणि चार इतकंच संख्याबळ असणाऱ्या अजित पवारांपेक्षा मोठा बूस्ट देत दादांना कॉर्नर केलं का असा संशयसुद्धा व्यक्त केला जातोय.
सोबतच डीएमकेच्या खासदारांवर सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. सी पी राधाकृष्णन मूळचे तमिळनाडूचे आणि संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये तमिळनाडूमधून सर्वाधिक ताकद आहे डीएमकेची. एम के स्टॅलिन यांच्या डीएमकेचे दोन्ही सभागृहांमध्ये मिळून बत्तीस खासदार आहेत. त्यांचे लोकसभेत बावीस आणि राज्यसभेत दहा खासदार आहेत. म्हणजे या निवडणुकीत स्टॅलिन यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार होती. इंडियानं उपराष्ट्रपती पदासाठी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर केली ती स्टॅलिन यांच्या पक्षाकडे लक्ष ठेवूनच असेही बोललं गेलं. पण स्टॅलिन यांनी मात्र अधिकृतपणे इंडिया आघाडीच्या उमेदवाराला समर्थन दिलं. इंडियानं निवडणुकीतल्या फायद्यासाठी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिली आहे असा थेट आरोप स्टॅलिन यांनी केला होता. त्यामुळे त्यांच्या पक्षाची मतं इंडियाला मिळणार होती. पण इथं मुद्दा येतो तो तमिळ अस्मितेचा. डीएमकेचं संपूर्ण राजकारण हे तमिळ अस्मितेच्या अवतीभोवती फिरतं. समजा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत तमिळ उमेदवाराचा पराभव झाला असता आणि यासाठी डीएमकेचा पक्ष कारणीभूत ठरला असता तर राज्यात डीएमके विरोधात चुकीचा संदेश केला असता. त्यामुळे हा मुद्दा लक्षात घेता स्टॅलिन यांच्या पार्टीच्या काही खासदारांनी राधाकृष्णन यांना मतदान केलं का अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. आणखी एक मुद्दा येतो तो वाय एस आर काँग्रेसचा. वाय एस आर काँग्रेसचे लोकसभेत चार आणि राज्यसभेत सात असे मिळून एकूण अकरा खासदार आहेत. आता Y S R Congress India किंवा एनडीए कोणाच्याही बाजूनं नाही, पण तरीही आजवरचा इतिहास बघता आपले मुख्य प्रतिस्पर्धी चंद्रबाबू नायडू हे भाजपच्या जवळ गेल्यापासून जगनमोहन रेड्डी यांनी इंडिया आघाडीच्या बाजूनं भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत होता. आता तर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी हे तेलंगणाचे असल्यामुळे त्यांना वाय एस आर काँग्रेसचा पाठिंबा मिळेल असं सांगण्यात येत होतं. पण ऑगस्टमध्ये इंग्रजी माध्यमांमध्ये काही बातम्या आल्या तेव्हा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जगनमोहन रेड्डींशी चर्चा करून राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याची विनंती केल्याचं सांगण्यात आलं होतं. तेव्हा रेड्डींनी त्यासाठी सकारात्मकता दर्शवल्याचं बोललं गेलं. आता चंद्रबाबू नायडू भाजपला कधीही दगा देतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे अशावेळी केंद्रातल्या आपल्या संख्याबळाच्या जोरावर भाजपसोबत जाण्यासाठी आपण तयार आहोत हे दाखवण्यासाठी रेड्डी इंडियाच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ शकतात. यातून चंद्राबाबूंना इन्सिक्युअर करण्याचा प्रयत्न करतानाच आपलं महत्त्व अधोरेखित करण्याची खेळी रेड्डी खेळू शकतात असं बोललं जात होतं. त्यामुळे जगनमोहन यांनी आपला सगळा फोर्स राधाकृष्णन यांच्या मागे लावला आणि क्रॉस वोटिंगचाही त्यांना फायदा झाला असंच सध्याचं चित्र आहे. त्यात क्रॉस वोटिंगचा आकडा पंधरा खासदारांचा असल्याची चर्चा असतानाच अवैध ठरलेली मतंसुद्धा पंधराच आहेत. त्यामुळे आणखी काही खासदारांनी जाणून बुजून मत बाद केलं का असाही प्रश्न आता विचारला जातोय. या सगळ्या घडामोडींमध्ये निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जयराम रमेश यांनी एक्सवर आणखी एक पोस्ट केली. ते म्हणाले, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विरोधी पक्ष एकजूट राहिला. निवडणुकीत विरोधी पक्षाची भूमिका ही सन्मानजनक राहिली. इंडियाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना एकूण मतदानापैकी चाळीस टक्के मतं मिळाली. निवडणुकीत विरोधकांना फक्त सव्वीस टक्के मतं मिळाली होती. भाजपचा नंबर गेममध्ये जरी विजय झालेला असला तरी हा त्यांचा नैतिक आणि राजकीयदृष्ट्या पराभव आहे. वैचारिक लढाई ही सुरूच राहील.
पण विरोधकांचे खासदार खरंच फुटले की नाही यावर मात्र त्यांनी काहीच भाष्य केलं नाही. असं असलं तरी मतांचा आकडा बघता नेमके कोणाचे खासदार फुटले आणि किती खासदार फुटले याची चर्चा होत राहील आणि सोबतच संशयसुद्धा व्यक्त केला जाईल एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतं, नक्की कोणाचे खासदार फुटले असतील? ठाकरे, पवार, स्टॅलिन की आणखी कोणाचे? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.